जय श्री स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलचे. तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या चेडमध्ये पाहणार आहोत की चक्रीवादळ जे ते महाराष्ट्रात धडकणार आहे, तर कोणत्या जिल्ह्यांना जे ते त्याचा परिणाम होणार आहे ते आपण आपल्या चेडमध्ये जिथे बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, जर का तुम्हाला डेली हवामान अंदाज एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवे असतील तर बघा तुम्हाला काय यायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं ऑफिशियल वेबसाईट आहे तुम्हाला येऊन जायचे आणि आल्यानंतर तुम्हाला जिथे डेली जिथे एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या चढवल्या जिथे सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघ मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात मान्सून पूर्व पावसाचा अनुभव येत आहे. विशेष विशेष गेल्या चोवीस तासात वातावरणातील बदलामुळे राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाची नोंद झाली. हा पाऊस विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाचा होता. पाच ते सात जून दरम्यान पश्चिम आणि दक्षिण अरबी समुद्रात विकसित झालेल्या कमी दाब प्रणाली प्रणालीमुळे अशा प्रकारच्या पावसाला उत्तेजन मिळाले आणि शक्तिशाली कमी दाब पट्टा जलदगतीने वाढणाऱ्या या कमी दाब पट्ट्याची तीव्रता पुढील दिवसात अधिकच वाढण्याची शक्यता आहे. आणि या कमी दाब क्षेत्रामुळे गुजरात, राजस्थान, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि काही प्रमाणात गोवा या राज्यांमधून वाहणारी वादळी वारे आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अकरा, बारा, तेरा जून या तीन दिवसात महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टीची शक्यता वर्तवली जात आहे. आणि शेतकऱ्यांवरील विपरीत परिणाम ते बघूया. अशा प्रकारच्या आपत्कालीन परिस्थितीमुळे शेतकरी जे ते बांधवांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागणार आहे आणि पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनावर परिणाम होईल आणि त्यांना आर्थिक संकटाला सामोरे जावे लागेल. अशा वेळी शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक कृषी कामे हाती घ्यावीत आणि पिकांचे योग्य प्रकारे संरक्षण करावे आणि नुकसानग्रस्त पिकांसाठी शासनाकडून आर्थिक मदत मिळवण्याची शक्यता आहे आणि हवामान विभागाच्या अंदाजांवर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी सावधगिरीची वेळ बघूया आता. अशा आपत्कालीन परिस्थितीत शेतकरी मित्रांनी आपल्या जीवितावरही लक्ष ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कोणीही धोकादायक कृती टाळावी आणि सुरक्षित स्थळी राहावे. हवामान बदलाची घडणारी प्रक्रिया लक्षात घेऊन भविष्यात योग्य ती तयारी करणे आवश्यक आहे. संकटकाळात शेतकऱ्यांनी आपसात एकत्र येऊन एकमेकांना सहकार्य करावे. सरकारी यंत्रणेकडून मिळणाऱ्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. नैसर्गिक आपत्तीशी दोन हात करण्याची क्षमता वाढवण्याचे गरजेचे आहे ते बघूयात. अशा नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये सज्जता आणि जागरूकता निर्माण करणे आवश्यक आहे. विविध शासकीय यंत्रणा, स्व स्वयंसेवी संस्था आणि शेतकरी संघटनांनी यासाठी पुढाकार घेऊन प्रयत्न करायला हवे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा काही हवामान अंदाज होता. तर.